Yogesh mobile shoppe, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, कुडाळ. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
kudal येथील दिवाणी न्यायालयात लावण्यात आलेल्या नवीन फौजदारी कायदेविषयक माहितीच्या फलकाचे कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. यावेळी कुडाळ दिवाणी न्यायाधीश जी ए कुलकर्णी, सहदिवाणी न्यायाधीश पी आर ढोरे, सहाय्यक अधीक्षक सौ डी एस पेरुळेकर तसंच तालुका वकील संघटना अध्यक्षा सौ आर पी नाईक तसंच जे एस सामंत, योगेश चव्हाण, दिलीप रेडकर यांच्यासह न्यायालयीन कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. फलकाचे कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. यावेळी कुडाळ दिवाणी न्यायाधीश जी ए कुलकर्णी, सहदिवाणी न्यायाधीश पी आर ढोरे, सहाय्यक अधीक्षक सौ डी एस पेरुळेकर तसंच तालुका वकील संघटना अध्यक्षा सौ आर पी नाईक तसंच जे एस सामंत, योगेश चव्हाण, दिलीप रेडकर यांच्यासह न्यायालयीन कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. आणि सोबतच यावेळी स्वच्छता वीर म्हणून श्रीमती शर्मिला कदम यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.